नमस्कार, मी विश्वजित पाटील उंडाळकर, 45 सातारा लोकसभेमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. मी गेली सातत्यानं 10 ते 15 वर्ष झाले सामाजिक जीवनात कार्यरत असून विविध मुद्द्यावर आंदोलन केलेले आहे. सध्या सातारा जिल्ह्यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे बेरोजगारी. येथील जे स्थानिक खासदार जे असतील आहेत ते असतील किंवा इतर राजकीय नेते असतील, यांनी रोजगाराकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. युवकांच्या हाताला काम नाही. आज युवक बेरोजगार झालेला आहे. कृष्णा नदीसारखी गंगा ह्या सातारा जिल्ह्यातून वाहत असून जिल्हा अजून दुष्काळमुक्त झालेला नाही. जिल्ह्यातील निम्मे तालुके हे दुष्काळग्रस्त आहेत, अशी परिस्थिती आहे. पूर्णपणे सातारा जिल्ह्याचा विकास खुंटलेला आहे. म्हणून मी ही लोकसभा लढवत आहे. एक 35 वर्षाचा युवक आज लोकसभा लढवत आहे. माझी लोकांच्याकडून अशीच अपेक्षा आहे, यांना एक वेळ चान्स दिला, आता मला चान्स द्यावा आणि विकास काय असतो ते मी लोकांना दाखवून देईन. धन्यवाद.